आगमन झालेलं आहे.
बोलो सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम, जय श्री राम।
खाली घ्या.
बोलो सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम, जय श्री राम।
तुम्ही मागे सरका.
बोलो सियावर राम।
जिल्हाध्यक्ष.
पाहिजे, तेवढी विशालता पाहिजे. आणि परमात्म्याच्या अंतकरणामध्ये देव असतानाही मनुष्य रूपामध्ये येऊन कर्माचं स्वागत केलं. बाबा हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य विश्वामध्ये त्याची तुलना करता येत नाही, पण एक कणभर सुद्धा अहंकार नव्हता म्हणून अगदी विशालता असावी लागते. आणि अशी विशाल एवढं काम करायचंय, कोणतं? धर्माचे पालन. लंगोटी. भगवान परमात्म्यानं अवतार धारण केला आणि अवतार धारण हो, अगदी 5 मिनिटात फुलं पडतात. मालकाकडं पृथ्वी मातेनं विनंती केलेली आहे, पृथ्वी मातेला नाही. आणि असं
आपल्या सगळ्यांना मी माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आज रामनवमीच्या निमित्तानं राम जन्मोत्सव सोहळा लातूरात होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि हा सोहळा ज्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी संपन्न होतोय ते जाफर पटेल, सुंदर पाटील, श्री हनुमान मंदिर ट्रस्टचे सगळेच विश्वस्त गोविंद पांचाळ, भारत देश ज्यांच्या विचारानं आणि परंपरेनं नेहमीच ओळखला गेलेला आहे, असे प्रभू श्री राम, सीता, लक्ष्मण यांची विधिवत पूजा अर्चना आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी संपन्न केलेली आहे. राम भक्तांना इथं पाहिल्यानंतर मला मनातून आनंद होतोय आणि रामनवमी साजरी करत असताना याच्यात पुढाकार घेतलाय जाफर पटेल यांनी, सुंदर पाटील यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, याबद्दल त्यांचे देखील मी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. रामाला आपण मर्यादा पुरुषोत्तम असंही त्यांना आपण ओळखतो आणि म्हणून आज रामाच्या नावाचा जागर, रामाच्या नावाचा जप या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न होतोय. याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन करतो, कौतुक करतो. महाराज, आपण आज या ठिकाणी रामपाठ
शांत.
आणि रामाच्या विचारांचा जागर या ठिकाणी आपल्यामुळे संपन्न होतोय, याबद्दल आपले देखील मी आभार व्यक्त करतो. आणि आमचा वारकरी संप्रदाय, ज्यांनी या राम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण भूमिका बजावली, त्यांचे देखील मी कौतुक करू इच्छितो, आभार व्यक्त करू इच्छितो. आमचे स्नेही संभाजी पाटील निलंगेकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रामनवमी या दिवशी आम्ही एकत्रित येण्याचा योग आलेला आहे आणि अजून याच्यापेक्षा आणखी चांगला योग दुसरा कुठला असू शकत नाही. रामनवमी या निमित्त आपण सारे एकत्रित येत असतो. भारतवर्ष हे आपण साजरा करीत असतो. भारतीय म्हणून आपण या ठिकाणी उत्साह आणि जल्लोष.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आणि आज आपण नुकताच राम जन्म उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच मी माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.